लाल खून सांगितली. इथपर्यंत आलो आपण. हा. पहा त्या नारीला रे कोल्याची गोष्ट उमजली, गोष्ट उमजली. आणि त्या नारीनं सांगड धुंडाली. त्या नारीला रे सांगड धुंडली. पुढे चाले नार, मागे भरतार, ढडीवर गेली, नदीवर गेली. नदीवर गेल्यानंतर काय झालं? चमचमका चमचमा चमकती विजा पाहू लागली. आला वाहत मुर्दा, नारीला हुशारी आली आणि महापूर पाण्यात उडी घातली. ओढून काढला मुर्दा, नाही रव्याली. तिनं तो मुर्दा ओढून काढला, कडाला आणला. ओढून काढला मुर्दा, नाही रव्याली. नखेही शिनली, हातेही शिनली. गाठ्यामुळं तिचे नखना गाठण सुटाना कमराची त्याच्यावाली. नखेही शिनली, हातेही शिनली, दाताने सोडून गाठण मोकळी केली. तिचा भारतार म्हणे, ही मुर्दा खायला आली न डाकीन झाली रिगे हरी रे. तिचा नवऱ्यानं काय समजलं, ही मुर्दा खाऊ राहिली, आता हे काय करायचं? मग त्यांनी काय केलं? ही या नारीचा धावताना सोडले लाल, नार झाली खुशाल विडावेशेचा. घरी आली परतून होणार पहा भोग तिच्या कर्माचा, ऐका नशिबाचा आहे हा. घरी आल्यावर काय झालं? तिला वाटलं आपण आराम. तिच्या नवऱ्याला कुठं झोप येते? तिचा नवरा काय म्हण, तिचा भारतामध्ये मुर्दा खायला आली न डाकीन झाली रिग रिग हरी री. पहा, तिच्या नवऱ्याच्या मनात काय नाही ना, मुर्दा तोडला आणि डाकीन झाली. आणि तो घरी गेल्यावर जवान होता पण वाळून गेला. का वाळला? का वाळला? बायको आपली डाकीन आहे, बायको आपली मुर्दा खाती आणि बायको तर डाकीन आहे, पोरे वाळून चालला. मग तो वाळून गेला नो, मायबाप विचारी ती, अरे पुत्रा, राजीवर नेत्रा, कोमल गात्रा, सांग मासी आणि काय घोर लागला ना रोग तुझ्या शरीराशी रिग रिग री री. आईबाप विचारायला लागले, का वाळून गेला, सांग आम्हाला. मग त्याचे आईबाप, तो काय सांगितलं आईबापाला? पुत्र म्हणे, माझी ही नार लास अवतार, रात्र अंधार, बेधडक नदीवर गेली होती कैशी, दाताने तोडीती लाल पाहिली दृष्टी, आणि हाच रोग लागणार घोर माझ्या शरीराशी. रिग री री. आई बापाला त्यानं सांगितलं, माझी बायको नदीवर गेली, मी स्वतः पाहिली, मुर्दा खात होती. मग आई बापाला कोणाचं खरं पटल?
बापाच.
आई बापाला कोणाचं खरं पटल? बापातलं. पुत्र म्हणे माझी ही नारलाचा अवतार, रात्र अंधार धडीच्या दिवशी, बेधडक नदीवर गेली होती कैशी, दाताने तोडीती लाल पाहिली दृष्टी. मी डोळ्यांनी पाहिलं. आणि घरात कोणी गोड बोलना, घरात या नारीशी, नार एक कठीण जे माढीवर वनवासी. एक दिवशी ती जागे होती अंधेजनामध्ये एका दिवशी, टिटवी काय बोलती पहा शब्द आकाशी. आणि घरात टिटवी काय काय झालं? टिटवी काय बोलत होती पहा शब्द आकाशी. मसनामध्ये ग बारवेच्या न पाहिली पाशी, तीन कढाया माल आहे धनाच्या राशी, ज्याच्यापाशी लाल तो माल त्याच्या दैवाशी. रिग रिग री री.
रिग रिग री.
टिटवीना काय सांगितलं? ज्याच्यापाशी लाल आहे तो माल त्याच्या दैवाशी. नारीनं ऐकले टिटवीची बोलीन, माढी उतरून भाशी चाली. भाशी म्हणजे सासऱ्याची भाशी होती, ती करून आणली होती. सासरा होता तिच्या चहायाशी, कळले त्याशी. ही कुठं चालली? सासरा होता तिच्या चहायाशी, कळले त्याशी, चालला सुनाच्या माग गेला मसनाशी. तिनं काय केलं? म्हटला दावी तिरे लाल, तीन कडाया माल धनाच्या राशी, आणि माल ठेवण्यासाठी जागा धुंडे मसन काहीशी. आता एवढा माल निघाल्यानंतर हा माल घरी ओटीत नेता येईल का?
नाही.
म्हणून तो माल ती कुठंतरी आपण लपून ठेवू.
ठेव.
मसून ती म्हणून ती मसन खाईमध्ये
गेली तीन पडायला.
जागा पाहत होती माल कुठं ठेवायचा.
कुठं ठेवावं?
अरे उद्याने उकरला होता मुर्दा आधल्या दिवशी, तिनं खळगी पाहिली निर्मळ केली खाशी. खड्डा होता पडेल एक उद्या नावाचा एक उद म्हणून एक मांजरापेक्षा मोठा असतो, तो मुर्दे उकरून घेऊन जातो.
मोठा प्राणी असतो. हो.
तिनं खळगी पाहिली रे निर्मळ केली खाशी, खासारात घातला माल तिची खुण तिची. सासरा म्हणे ही, सासरा म्हणे ही मसन खाईची.
राम म्हणे ही.
एक मिनिट.